आपल्या शरीरातील गाठींचे अवघ्या चार दिवसात पाणी करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. याबरोबरच शरीर डिटॉक्स होते, हृदयविकाराचा धोका टळतो, शरीरातील फॅट्स निघून जातात, अपचनाच्या समस्या देखील निघून जातात. त्यासाठी एक मूठ भरून कढीपत्त्याची पाने, मूठ भरून कोथिंबीर व एक मूठ पुदिन्याची पाने घेऊन मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवा. मिक्सरमध्ये पाणी टाकून हे वाटून घ्या व गाळून यामध्ये एक चमचा भरून घरची हळद पावडर टाका. ज्या व्यक्तींच्या शरीरात गाठी आहे अशा व्यक्तींनी दिवसभर काहीही दुसरे तिसरे न खाता फक्त हे ज्यूस प्यायचे आहे. दिवसभरातून तुम्ही कितीही ग्लास भरून ज्यूस पिऊ शकतात व पाणी पिऊ शकतात, परंतु जेवण वगैरे दुसरा कुठलाही पदार्थ करा खायचा नाही. अवघ्या चार दिवसात गाठीचे पाणी होते, शरीर डिटॉक्स होते. किंवा गाठीचे जर चार दिवसात पूर्णपणे पाणी झाले नाही तर हा उपाय आपण सात दिवस देखील करू शकतो आणि याचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट देखील मिळतो. आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.